News Gramin विचारच्या स्टुडिओमध्ये रवी चंदे यांचं स्वागत. यांची मुलाखत घेताना रमेश भेरे.
स्वागत. माझ्या समाज बांधवांना मानाचा मुद्दा या ठिकाणी आपल्या एक जवळचे, म्हणजे या तालुक्याला त्यांनी करिश्मा दाखवलेले आहे. एक रवी चंदे. रवी चंदे काय व्यक्ती आहे हे पूर्ण तालुक्याच्या तरुणांना माहिती आहे. आणि त्यामुळे रवी चंदे यांनी अपक्ष उमेदवार, गोंदिया लोकसभा क्षेत्राचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना जवळजवळ साथ दिले, पाठिंबा किंवा साथ एक समाज म्हणून किंवा एक बाबा त्यांना काहीतरी आपल्या समाजाची जाण आहे, चटक्यांची जाण आहे आणि पहिल्यांदा ते धावले. वास्तविक आता आपल्या कुणबी समाजाला वेगवेगळ्या पक्षामध्ये विखुरलेलं आहे, परंतु हे कुठला पक्ष सोडायला तयार नाही. परंतु इथे रवी चंदे साहेबांनी त्याचा विचार राजकीय क्षेत्राचा विचार न करता त्यांनी निलेश सांबरे यांना समर्थन दिलेले आहे, त्यांच्या पाठीशी उभे राहिले. याविषयी त्याच्या आपलं अचानक परिवर्तन काय विषय बोलू शकता समाजाविषयी?
सर्वप्रथम मी ग्रामीण विचार न्यूज चॅनलला धन्यवाद मानतो की आपण मला बोललो आणि आपण आमच्याकडे एक प्रश्न की आपण निलेश सांबरेंच्या ह्याच्यामध्ये तुम्ही कशा आले किंवा पाठिंबा कसं काय कसं? तर मी भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना एक कार्यकर्ता म्हणून आपण मी प्रत्येक गावात जेव्हा फिरलो, कारण आज निवडणुकीचा कालावधी आहे, कार्यकाल सुरू आहे आणि निवडणुकीच्या कालावधीमध्ये फिरत असताना मी पाहिलं की प्रत्येक गावामध्ये तरुण जो आहे तो आज एकच बोलतोय की आम्ही ठरवलं, आमचं ठरलंय. माता भगिनीची चर्चा केली, त्यांचं म्हणणं आहे की दादा, यावेळी आम्ही आमचं आमचं सर्वत्र ठरलंय. मग जर लहान लहान मुलांपासून जर ज्येष्ठांपर्यंत सर्व बोलतात, गावाचे गाव बोलायला लागले की आता आमचं ठरलंय, त्यामुळं आता बाकी आम्ही कुठलाच विचार करणार नाही. मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता म्हणून मी गावात जात असताना जर मला असं बोलल्यानंतर मी म्हटलं काय ठरलं, जेव्हा असं जेव्हा प्रत्येक ठिकाणी विचारलं तेव्हा प्रत्येक जणांचं एकच म्हणणं आहे की ह्यावेळी आताचं जो आमचं जो मत आहे ते आमचं मत निलेश सांबरे साहेबांना. म्हटलं का? तर त्यांनी सांगितलं की त्यांनी सांगण्यापेक्षा त्यांचं कार्य बोलतं. मागील 15 वर्षापासून सांबरे साहेबांचं जे कार्य आहे मग ते शैक्षणिक क्षेत्रातलं असेल, सामाजिक क्षेत्रातलं असेल, त्याचबरोबर आरोग्य क्षेत्रातलं असेल, महिलांचं सबलीकरण असेल, युवकांचं कार्य, युवकांना दिलेलं त्यामध्ये सह्य असेल, कार्य असेल, युवांच्या दिलेल्या नोकऱ्या असतील, नोकऱ्यांचा विषय असेल, किंवा त्याचबरोबर अभ्यासिकेच्या माध्यमातून MPSC UPSCचे जे काही घडले, म्हणजे थोडक्यात युवा पिढी घडवायचं काम त्यांनी केलं आहे. माता भगिनींच्या हाताला काम त्यांनी दिलं आहे आणि एक नवीन समाज घडवायचं त्यांनी काम केलं आणि त्यांना प्रेरित होऊन हा तालुका नव्हे तर पूर्ण भिवंडी लोकसभा, त्याचबरोबर कोकणभर त्यांचं नावाचा डंका आहे. आणि मग अशा दानशूर व्यक्तीच्या बरोबर मागे उभं राहत असताना सर्व समाज राहतो उभं, तर मला असं आणखी लक्षात आलं की ह्या आपल्या ह्या सर्व कार्यामध्ये का त्यांचं कार्य फक्त एका जातीपुरता किंवा एका धर्मापुरता किंवा असं काही विषय नाही. सर्व जात पात धर्म भेद सगळं सोडून करून सर्वांना त्यांनी त्यामध्ये घेतलं आणि ते काम कार्य चालू केलं. मी विचार केला की अशा व्यक्तीबरोबर जर आपण राहिलो की ज्या व्यक्तीने कसलंही पद नसताना, खासदारकीचं पद नसताना किंवा आमदार नसताना किंवा कोणत्या प्रकारचं हे नसतं पद नसताना त्या ठिकाणी त्यांनी आज एवढं मोठं काम केलं. तसं बघितलं तर त्यांचं काम हे आज आभाळाला गवसणी घालण्यासारखं. मग एवढं मोठं काम जर त्यांनी केलं तर मग त्यांच्यासोबत राहायला पाहिजे.
पण साहेब, आता एवढ्याच महाविकास आघाडीची सभा झाली आणि महाविकास आघाडीचे जे सभेत नेते मंडळी आले होते त्यांनी असं सांगितलं की अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांना मत देणं म्हणजे भाजपला मत, आणि त्यामुळे म्हणतात जाणून बुजून भाजपाने उभं केलेलं आहे निलेश सांबरे, असं त्या ठिकाणी बोलले गेले. तुम्हाला काय वाटतं, हे खरं आहे का?
खरं म्हणजे हास्यास्पद आहे. त्याचं कारण असं आहे की त्याच ठिकाणी सन्माननीय निलेश सांबरे साहेबांनी जिजाऊ विकास पार्टीची त्या ठिकाणी सभा झाली आणि त्यावेळी त्या सभेला त्या ठिकाणी लाखापेक्षा जास्त म्हणजे 1.25 लाखावर जास्त त्या ठिकाणी लोक स्वयंस्फूर्तीने आले. मला वाटतं तुम्ही सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी असाल आणि तुमच्या त्यावेळी बातम्या बऱ्याचशा लागल्या होत्या. त्यावेळीच्या लाख सव्वा लाखाची सभा आणि आताची काल आजची झालेली सभा, त्यावेळेला फक्त एक केवळ निलेश सांबरे एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता का एक व्यक्ती, आणि आज तर आपण बोलतो जाणता राजा म्हणजे देशाचे त्या ठिकाणी आज हे नेतृत्व होते शरदचंद्र पवार साहेब. मग पवार साहेबांच्या जो काही त्याचं जे काही व्याप्ती आहे, त्यांचं कार्य आहे, त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे, त्या दृष्टीने त्या ठिकाणी सांबरे साहेबांपेक्षा मोठी सभा व्हायला पाहिजे. मग ज्या त्यांची सभा त्यांना तिथे त्या छोट्या ठिकाणी घ्यावी लागली, याचा अर्थ निश्चितच आहे की महाविकासपेक्षा त्या ठिकाणी सांबरे साहेबांचं कार्य मोठं आहे.
साहेब, बघा, आपण कुणबी महोत्सव पहिल्यांदा स्टार्ट आपण केला आणि खरोखरच पूर्ण शहापूर तालुका पिंजून निघाला. न भूतो न भविष्यती असा कुणबी महोत्सव कधीच होणार नाही. रवी चंदे नाव ऐकलं की रवी म्हणजे सूर्य आणि तो तळपणारा सूर्य आणि अशी तुमची उपमा आमच्या कुणबी तरुणांनी केलेली आहे. त्यामुळे आता निलेश सांबरे साहेबांना आपण पाठिंबा दिल्यामुळे कुणबी समाजामध्ये तरुणांमध्ये नवं चैतन्य प्राप्त झालेले आहे. परंतु आता जे कुणबी समाज जो आहे तो वेगवेगळ्या पक्षांमध्ये विखुरलेले आहे, पदांमध्ये विखुरलेले आहे आणि त्यामुळे आता निलेश सांबरेंना जे पक्षाची मंडळी आहे, आपला कुणबी समाज वेगवेगळ्या पक्षात विखुरले गेले, यांना आपण एकत्र कसं आणणार? आता मोठं कार्यकर्त्याची कसरत आहे. ज्यावेळी तुम्ही समाजाला एकत्र केलं, आता सुद्धा निलेश सांबरेंच्या पाठीशी उभे करण्यासाठी तुम्हाला मोठी कसरत करावी लागेल. आता यासाठी आपण काय करणार आहात?
मला वाटतं की कसरत करायची गरज नाही. 2016च्या वेळेस ज्याप्रमाणे कुणबी महोत्सवाच्या माध्यमातून समाज जसा एकवटला होता, जी चळवळ उभी राहिली होती, ती चळवळ, त्या चळवळीचा त्या काल परवा मी त्या ठिकाणी पाहिलं की काल परवा नळगावसारख्या ठिकाणी, म्हणजे असंख्य उदाहरणं आहेत, नळगावसारख्या ठिकाणी त्या ठिकाणी रात्री 8 वाजता त्या ठिकाणी वेळ ठरला होता की नळगावला 8 वाजता सांबरे साहेबांची रॅली झाली आणि त्या ठिकाणी 12:30 वाजले त्या ठिकाणी जायला. 12:30 वाजता त्या ठिकाणी पाहिलं तर वयोवृद्ध लोक, त्याचबरोबर बरेचसे बालगोपाळ, युवा वर्ग आणि ज्येष्ठ मंडळी टाळ्या टिपळ्या मृदंग घेऊन कीर्तन करत, भजन करत 700-800 पेक्षा जास्त लोक, म्हणजे नळगावसारखं छोटंसं गाव की जे 8, 9, 10च्या आत पूर्ण झोपलं असतं. 12:30 पर्यंत त्या सगळ्या त्या गावकऱ्यांची जी उत्स्फूर्त प्रतिसाद जो होता आणि त्यांच्यामध्ये जी काही एनर्जी होती ती पाहता एक लक्षात आलं की 12:30 वाजता 4 एवढे लोक सांबरे साहेबांची वाट बघत होते. याचा अर्थ फक्त आम्ही 4 तारखेची वाट बघतोय की 4 तारखेला त्याच्याचपेक्षा जास्त मोठा जल्लोष होणार.
निलेश सांबरे हे एकटे आणि त्यांनी IPS अधिकारी मुलं घडवली, गोरगरिबांना मदत केली, बचत गट, बऱ्याचशा क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असताना सुद्धा काँग्रेस पक्षाकडून त्यांना तिकीट मिळालेलं नाही आणि एवढं जनसंपर्क असताना सुद्धा त्यांचा विचार केला नाही. आपल्याला वाटत नाही का राजकीय पक्ष सुद्धा कुणबी समाजाचं खच्चीकरण करत आहे?
कुणबी समाजाचं खच्चीकरण तर होतच आहे, कारण ह्या पूर्ण लोकसभेमध्ये आज 45% कुणबी समाज, त्याही पलीकडे जसं कुणबी समाज या ठिकाणी खच्चीकरण होत आहे, तसंच पाहिलं तर ठाणे शहरामधली परिस्थिती काय? आज ठाणे शहरामध्ये याच्या आधी कोण होते, आमदार कोण होते, नावं बघा तुम्ही, नावं बघा. आज कोण आहे, मग नेतृत्व कुठं चाललंय? मी एक कुणबी समाजाबद्दल बोलणार तर ते संपूर्ण याच्याबद्दल बोलेन की आज परिस्थिती काय, तर आज कुठंतरी सगळ्याच खच्चीकरण होतं. आणि ह्या लोकसभेमध्ये तसं बघितलं तर मोठ्या संख्येने जर समाज होता तर काँग्रेस काय प्रत्येक प्रत्येक पक्षाने विचार करायला पाहिजे की या ठिकाणी खरं म्हणजे जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी, याप्रमाणे नेतृत्व मिळालं पाहिजे. नाही मिळालं हरकत नाही, जरी नाही मिळाले तरी पण सांबरे साहेबांचं कर्तृत्व, नेतृत्व आणि त्यांच्यासोबत असलेले आम्ही सर्व बाळ गोपाळ समजा किंवा एक खांद्याच्या वाटा घेऊन निश्चित जे दाखवायचं आहे वरिष्ठांना किंवा जे याला समाजाला दाखवायचं आहे म्हणण्यापेक्षा ज्या ज्या पक्षाने दिलं नाही, उमेदवार दिले नाही, त्यांना आपला नमूना दाखवून द्यायचं आहे की ह्या भिवंडी लोकसभा हा कोणाचा आहे.
धन्यवाद रविचंद्र साहेब. मला एकच सांगायचं आहे का कुणबी समाजातील तरुणांनी रविचंद्र सारखी व्यक्ती राजकीय क्षेत्रात असून सुद्धा समाजासाठी धावून येते, मग इतर आपण का घरात बसायचं आणि खरोखर त्यांचा धडा घेतला पाहिजे. जर या समाजाला स्वतःच्या समाजाच्या तटक्यांची जाण नसेल त्याला समाज म्हणता येणार नाही. जर तुम्हाला तुमच्या ज्या भूमीमध्ये जन्मले, ज्या आईने तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ज्या समाजाबद्दल तुम्हाला मान नसेल, तुम्हाला जर त्याबद्दल प्रेम नसेल तर त्याबद्दल मला वाईट वाटतं. आणि खरोखरच या ठिकाणी रविचंद्र साहेब आपण आलात आणि आम्हाला दोन शब्द बोलायचे दिलात.
मला मला थोडंसं आव्हान करायचं आहे, सर्व समाज बांधवांना आव्हान करायचं आहे, या भिवंडी लोकसभेतील सर्व समाज बांधवांना आव्हान करायचं आहे की सन्माननीय निलेश सांबरे साहेब एका समाजाचे नसून संपूर्ण समाजासाठी, मग त्यामध्ये आगरी, कोळी, कुणबी, आदिवासी सर्व समाज बांधवांसाठी त्यांचं कार्य आहे आणि कार्य फार कार्य महान आहे. आणि म्हणूनच त्यांचं कार्य पाहता आपण सर्वांनी त्या ठिकाणी सांबरे साहेब बोलतात की ज्याला ज्याला हृदय आहे तो मला मतदान करणार आहे. मला असं वाटतं की त्यांच्या कार्याची व्याप्ती, त्यांचं कार्य सर्वांनी समजून घ्यावं आणि येणाऱ्या 20 तारखेच्या दिवशी आपण एकूण 2 मशीन आहेत, त्यामध्ये 17 नंबरचं जे बटन आहे त्या बटनावरती 7 सेकंद बटन दाबून त्यामध्ये आपलं मत परिवर्तित करावं आणि सर्व समाजाला दाखवून द्यावं की ह्या ठिकाणी सांबरे साहेबांचं कार्य बोलतंय. नुसतं हाणाबाका मारण्यापेक्षा किंवा नुसतं आश्वासन देण्यापेक्षा आधी केले आणि मग सांगितले, अशा प्रकारचं कार्य असलं सांबरे साहेबांना आपण निश्चित निवडून द्याल असं या ठिकाणी तुम्हाला सर्वांना आवाहन करतोय.
धन्यवाद.
सांबरे साहेबांनी सर्व जाती धर्माची मुलांना घडवलं, त्यांनी भेदभाव कधी मानला नाही, 12 बलुतेदारांना घेऊन चालले, परंतु इतर समाज त्यांच्या पाठीशी असताना कुणबी समाजाने का बरं मागे राहावे म्हणून आपला रवी चंदे साहेब आज आले या ठिकाणी आपल्याला बोलावलं होतं की समाजाने सुद्धा आपण त्यांच्या पाठीशी उभे राहावे, कारण इतर समाज जर राहतो तर मग कुणबी समाजाने का मागे राहावे?
मी सर्व समाजाला आवाहन करतो आणि सर्व समाजाचे मंडळी माझ्यासोबत आहेत. कुणबी समाज तर आहेच, कारण मी कुणबी महोत्सवानंतर रवींद्र चंदे म्हणजे कुणबी समाजाचे नेतृत्व असं किंवा कुणबी समाजातले काही आहेत असा विषय आहे. परंतु माझ्यासोबत कुणबी समाजावर आगरी समाजही बऱ्यापैकी चांगले चांगले एकदम म्हणजे बऱ्याच असे काही गाव आहेत की ते माझे मी समजतो की जसं वासंद एक गाव आहे, ते वासंदबरोबर आहे माझ्या बाजूचा असलेले पाली हे माझं गाव आहे असं मी समजतो. अशा असंख्य गाव आहेत त्याचे आगरी समाजाचे. त्याच्यामुळे असं काही नाही. आदिवासी समाजाचे ते शिरोळ साईडला गेल्यानंतर असे काही अनेक गाव घर आहेत तर ते माझी हक्काची घर आहेत, मी माझे कुटुंब समजतोय. त्यामुळं निश्चितच मी समाजाचं काम करतोय, पण समाजाचं काम करता इतर समाज माझ्यासोबत आहे आणि त्या सर्व माझ्यासोबत असल्यामुळं मला निश्चित मला पक्की गॅरंटी की ह्या वेळेला सर्व समाज एकत्र येऊन त्या ठिकाणी सांबरे साहेब.
नमस्कार सर, आपण आलात आणि वेळाचा अमूल्य वेळ आमच्यासाठी दिलात त्याबद्दल धन्यवाद. ग्रामीण न्यूज रिपोर्टर मुख्य संपादक रमेश मोरे.
धन्यवाद.
Audio Jungle.